मराठा आरक्षण समितीचे नेते मनोज जरांगे यांना पूर्वपरवानगीशिवाय मुंबईतील आझाद मैदानावर निदर्शने करण्यास मुंबई उच्च न्यायालयाने मनाई केली. उच्च न्यायालयाचा निर्णय आला तरी मनोज जरांगे मोर्चावर ठाम आहेत. मात्र आता उच्च न्यायालयाने काही अटी आणि शर्तीवर आझाद मैदानात या आंदोलनाला परवानगी दिली आहे. मराठा आंदोलकांनी या आंदोलनाबाबत आता मुंबईत जोरात तयारी सुरू केली आहे.
आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
समोरचे जे आझाद मैदान जे आहे तिकडे याचे 10 पट आहे. म्हणजे जिथे आपण उपोषणाला बसणार आहोत त्याच्या 10 काय 10 जास्तच असेल ते, आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या अजून जे 10 पट जे आहे ते क्रॉस मैदान आहे. आता आपल्याला जी सोय करायची आहे की बेसिकली कसं कसं आपल्या लोकांना काय पाहिजे असतं की मनोज दादा उपोषणाला बसल्यावरती हां
ते हवे पाटलांच्या आणखी मागणी प्रचंड मोठी आहे.
नाही ते झालं, ते त्यांनी मला कालच सांगितलं.
आम्ही सगळं आमचं दाणा पाणी घेऊनच
ती ही मागणी त्यांची नाही आहे. आम्ही जेव्हा जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये येतो आणि जेव्हा जेव्हा मुंबईचा विषय निघतो, त्या मुंबईचा मोर्चा काढायचा, तेव्हा मनोज दादा फक्त एकच सांगतात, बाकी सर्व आम्ही करू पण माझी ती व्यवस्था करून ठेवून दे.
फार चांगलं आहे.
हां, ती एक व्यवस्था. आणि त्या व्यवस्था ते जसं मागे होतं त्यावेळेसुद्धा आम्ही जवळजवळ 500च्या आसपास महानगरपालिकेने तिथे टॉयलेट्स लावले होते. आता ते स्वतःच अलर्ट आहेत आणि त्यांना सगळं कळलेलं आहे की ह्यावेळची जी जनसंख्या जी असणार आहे किंवा जो मराठा समाज येणार आहे तो त्याच्यापेक्षा कित्येक पटीने असणार आहे. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे टॉयलेट्स अवेलेबल आहेत ते सगळे मागून घेत आहेत, पाण्याची व्यवस्था करतायत. म्हणून सांगितलं ना, ह्यावेळी ते आपल्या पुढे आहेत. ते जसं आता मगाशी विरूंनी सांगितलं की आमच्या आणि आम्हाला तो अनुभव येतो आहे की आम्ही जेव्हा एखादी गोष्ट सांगितलं तुम्ही आम्हाला फसवू नका, तुम्ही आम्हाला गाफील ठेवू नका असं सांगतात. त्यामुळे ज्या सोयी सुखसोयी ज्या पाहिजे, सुखसोयी म्हणता येणार नाही, ज्या आपल्याला तात्पुरत्या ज्या सोयी पाहिजे आहेत नैसर्गिकसाठी, त्यासाठी आपल्याला हां
मुंबईमध्ये ट्रॅफिकची सगळ्यात जास्त समस्या आहे. जरांगे पाटील म्हणतायत की 6 कोटी मराठी मुंबईमध्ये आहेत. काय अवस्था होईल बरं मुंबईत?
काय अवस्था काय होणार आहे? जे जे असतील मुंबईला त्या टीव्हीवरती बघायचं जरांगे पाटलांना ज्यांना.
नाही,
आणि मुंबईमध्ये एक सांगतो तुम्हाला मी, जरी 6 कोटी आले किंवा अजून किती आले तरी मुंबईचा मराठा सर्वांना आम्ही पूर्ण उरणार. आम्ही तुमची सोय जी आहे, जी आपला जो माझा बांधव जो येणार आहे, माझा भाऊ किंवा माझी बहीण येणार आहे, त्याच्या सगळ्या ज्या काही लागणाऱ्या ज्या सुखसोयी म्हणत नाही मी, जरी ह्याच्या ज्या बाकीच्या सुविधा लागणार आहेत त्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण उरणार. ही आमचा शब्द आहे. मागे सुद्धा तुम्ही येणार होतात, तुम्ही आम्हाला चॅलेंज दिलं, तुम्ही वाशीला थांबलात. यावेळी आमचं जे त्यावेळचं जे राहिलेलं स्वप्न जे आहे की मनोजदादांचे पाय इथे लागायला पाहिजेत. हां, कारण आम्ही सांगतो, कारण सगळ्यांचे भरपूर आहेत. हे तुम्ही मगाशी म्हणलात आपण बोलता बोलता गणेश उत्सव आहे, हे आहे, ते आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मी सांगतो तुम्हाला, जरी गणेश उत्सव असला तरी असून दे, काही प्रॉब्लेम नाही आहे. 5 दिवस सुट्टी आहे. मगाशी मग बाईट देताना किंवा भाषणामध्ये तेच सांगितलं की गणेश उत्सव आहे, सगळं ठीक आहे, पण यावेळी सर्वात मोठा जो महागणपती येणार आहे तो जालन्यात येणार आहे.
आणि असंही बोललं जात आहे साहेबांकडनं
आणि तो काय एकटा येणार नाही आहे तो, आणि तो काय एकटा येणार नाही आहे, आपल्या बरोबर 6 कोटी गणांना घेऊन येणार आहे प्रत्येकाच्या घरात.
प्रत्येकाच्या घरचं.
आणि मी त्यात मुलांना सांगत होतो की ह्यावेळची सर्वात मोठी महापूजा असणार ती आझाद मैदानाला असणार आहे. कारण यावेळची महापूजासाठी जो आपण ज्याच्याकडे पूजा करणार आहोत आणि जो प्रसाद मिळणार आहे तो महत्त्वाचा असणार आहे. जो 50% आरक्षण जे मागतात आपण संपूर्ण मराठा समाज, हा आपण प्रसाद घेण्यासाठी इकडे आलोय आणि त्याशिवाय आपण इकडे जाणार नाही आहे.
काल छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तालय कार्यालयामध्ये काही मंडळी भेटीसाठी आले होते. मग आता प्रशासन अलर्ट मोडवर गेलंय का? काय वाटतं तुम्हाला?
सुपर अलर्ट मोडवरती, सुपर खूप.
काय काय गोष्टी घडतायत आता?
म्हणजे आत्ताच आम्हाला कळलं की आत्ताच पत्रकारांनी सांगितलं की त्यांच्यावरती काहीतरी बैठका चालू आहेत, हे चालू आहेत, ते चालू आहेत. तर त्यांनी आम्हाला विचारलं, म्हटलं विरळला विचारलं त्यांनी काही मराठा नेत्या पण आहेत. म्हटलं नेते, म्हटलं सर्व मराठा इकडे आहेत आणि नेता माझा तिकडे जालनाला आहेत. म्हटलं हे जे भुरटे नेते जे आहेत त्यांना तुमच्या माध्यमानं सांगतो की तुम्ही आमच्या पश्चात कुठलं घेऊ नका. जे काय आत्ता बोलेल तर माझा मनोज जरांगे दादाच बोलेल, एवढं सांगतो. जे त्यांनी ठरवलं आहे ते द्या, नाही तर त्यांनी आम्हाला खूप वाईट वाटतं. मी मनोजला पण त्याशी बोललो मी दादाला की म्हटलं तू जे सांगतोस ना ठीक आहे, भावनिक होतो, सगळं होतो की मी येईन तर त्यासाठी येईन, घेईन तर मी म्हटलं आरक्षण घेऊन जाईन, नाही तर माझ्या इकडनं तुम्ही शव घेऊन जा. आम्हाला तर खूप बोचतं इकडे, तुम्हाला सांगतो मी. कारण त्याच्यावरती आम्ही हे प्रयत्न करतो की हे आंदोलन कसं होणार. कारण आत्तापर्यंत आपण मोर्चे बघितलेत, आंतरवाली सराटी सुनील सचिन तुम्ही उपोषणं बघितलेत. आम्ही फक्त मोर्चासाठी येतो आणि बाकीच्या गोष्टीसाठी येतो, मिटिंगसाठी येतो, पण मुंबईने फक्त मोर्चे बघितलेत. असं भव्य दिव्य असं जो उपोषण आहे तर आमच्या नशिबी आम्ही फर्स्ट टाइम करणार आहोत. आणि हे करत असताना जो आम्हाला जो मान हे मिळणारा जो आहे की हे सगळं ऑर्गनाईज करायचा किंवा आम्ही पण खूप धन्य झालेलो आहोत, खूप धन्य झालो आहोत त्या समाजासाठी किंवा आपल्या समाजासाठी. आम्ही कित्येक वर्ष लढतोय, पण ह्या ज्या जी असणार म्हणजे वर्ल्ड कप सारखं आहे ते, मराठा समाजाचा वर्ल्ड कप आहे तो, आहे ना, युनिव्हर्सचा कप आहे तो, की त्या दिवशी आम्हाला 28ला 29ला उपोषण चालू होईल आणि जर लवकरात लवकर कसं भेटेल तो खरंच. आणि ते आम्ही कालच आमच्या ते अध्यक्ष होते मराठा महासंघाचे, त्यांनी सांगितलं की जी सोमवारची रविवारची जी मिटिंग जी आहे, आम्ही कोकणातली माणसं आहोत, आम्ही गाराणं घालतो, तर पहिला जाऊन सिद्धिविनायकाला गाराणं घाला. हे उपोषण जे आहे यावेळी ते सक्सेसफुल व्हायला पाहिजे. गेल्या वेळी आपण फक्त सगळे सोयऱ्याचा फक्त सचिन हे घेऊन गेलो, काय GR घेऊन गेलो आहे ना, तो GR काय झालं आपल्याला माहिती आहे त्याचं ते. यावेळी तसं नाही करायचं. यावेळी जे आपण आलो आहे ते आरक्षण 50%च्या आतमधलंच घेऊन जायचं. बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो आहे, ज्या जातीमध्ये, हा मराठा आहे आणि मराठ्यांचा इतिहास आहे. आपण लढाईत जरी कणखरने लढलो तरी आपण तहात हरतो, तहात हरतो. आणि जास्तीत जास्त आपण तहात हरलो कुठे आहे, ते आपल्या लोकांबरोबर तहामध्ये हरलो आहे. तो देणारा पण आपलाच होता, GR देणारा सुद्धा आपलाच होता. आपण त्याला काही बोलू शकतो, विश्वासघात असेल, पाठीत खंजीर खुपसला असेल, काही असेल, पण जेव्हा जेव्हा आपण आलो आहे ते त्वेषाने आलो आहे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे की जे आपले पूर्वज आहेत ज्यांच्यावरती आपला संपूर्ण मराठा समाज विश्वास देऊन चालतो. जयसिंगांनी तह केलं है ना, आपण 23 किल्ले दिले, 23 किल्ले दिले. महाराजांना तो औरंगजेबाकडे घेऊन गेला, महाराज सुखरूप परत आले, त्या तिकडनं सुटून आले. आल्यानंतर काय केलं, सगळे असं 23च्या पैसे ते किती गेले, आपण 300च्या आसपास किल्ले घेतले. हे मराठ्यांचा तसा इतिहास आहे. भला आपण वाशीला हरलो असू, वाशीला आपली फसवणूक झाली असेल, पण आता नाही. आता तर तुझ्या तर आम्ही डायरेक्ट हातच घातलाय म्हटलं, काय म्हटलं सामानाला, आता आम्ही सोडणार नाही तुला आम्ही तिकडे. तर तसं जे हा जो प्रकार आहे तोचा होणार आहे आणि मनोजदादांनी ठरवलंच आहे. आज मनोज
मराठा समाजाला आझाद मैदानमध्ये आंदोलन करण्याची परवानगी आज राज्य शासनाने दिलेली आहे. सदावर्त्यासारख्या लोकांना काल मराठ्यांच्यावर हसू वाटलं, पण आज संपूर्ण मराठा समाज तुझ्या जिंदगीवर जिद्दीनं हसायला लागलाय. सदावर्त्याने 2021ला आम्ही गाफील राहिलो म्हणून मराठा आरक्षणाच्या केसमध्ये आम्हाला थोडंसं माघार घ्यायला लावली होती, पण त्या काळातल्या सगळ्या चुका सुधारून घेऊन मराठी आता दोन वेळेस दुसऱ्या वेळेस मुंबईला यायला लागलेले आहेत. काल जसं तुझ्या निर्णयाला आम्ही पलटावून दाखवलं ना, यावेळेस सुद्धा मराठी ज्यावेळेस ओबीसीतून आरक्षण घेतील त्यावेळेस तू काय तुझ्या 10 पिढ्या काय आरक्षण आमचं उडवू शकत नाहीत. तू कोर्टात उभार, कुठं उभारायचं उभार, मराठे तुला पुरून उरणार म्हणजे उरणार. आणि कुणीही मराठ्यांची ही हक्काने अधिकाराची लढाई आहे, मराठ्यांची ही संविधानिक लढाई आहे. एखादं आरक्षण मागणं ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली एक संविधानाची आम्हाला व्यवस्था आहे, सुविधा आहे, आणि तुम्ही ते नाकारता का बरं? हक्काने अधिकाराची लढाई म्हणतात हाके ओबीसींच्या. अरे हक्काने अधिकाराची लढाई आमच्या आहे. 23 मार्च 1994ला आमच्या जे हक्काचं हिरावलं होतं ते आरक्षण आम्हाला परत मिळावून आम्ही मागतोय ना ओबीसीतलं आरक्षण. आणि मग ह्या आमच्या हक्काचा लढाई आहे, तुमच्या नाही. तुम्ही काय केलाय का बाळावर बसलाय आणि आता मी कुणालाच हात लावू देणार नाही असं म्हणता, हे तुमचं वागणं चुकीचं आहे. तुमची हक्काने अधिकाराची लढाई नाही, तुमची दंडुकीशाहीची लढाई आहे. तुम्ही दंडलशाही करायला लागलाय. मराठा समाजात शांत आहे म्हणून संत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही ही संविधानिक लढाई शांततेच्या मार्गाने जिंकणार आणि तुमच्या नाकावर टिचून मुंबईतून विजयाचा ध्वज घेऊन महाराष्ट्रात निघणार, एवढा झाला. एक मराठा, एक मराठा, ए हाके, ए हाके, मुंबई मराठ्याच्या बापाच्या का म्हणून विचारतोय रे? अरे मुंबई मराठ्याच्या बापाच्या हाके, अरे सदावर्ते, ए, सदा मुंबई आला खुट्टा घालून बसलेला आहे. 50%च्या आतलं संविधानिक आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय इथून उठणार नाही. हाके, हाके साहेब, तुम्ही लक्षात ठेवा, हक्क आणि अधिकाराची लढाई ही तुमची नाही तर मराठ्यांच्या हक्क आणि अधिकाराची लढाई आहे. तुम्ही फक्त आमच्या नावं घेऊन मोठं व्हायचा प्रयत्न करायलाय. अरे ते गेवराईमध्ये ओबीसीनेच तुम्हाला ठोकला, आता काय करायचं आम्ही? मराठ्याच्या आवश्यकताच पडलं नाही, ओबीसीच्याच माणसाने तुला चपलावलं. मग तुझी ही अवकात, तुझी ही इज्जत तुझ्या समाजामध्ये आहे. हाकेने जरांगे पाटलाच्या बाबतीत बोलताना जीभ सांभाळून बोलावं आणि मराठ्यांच्या बाबतीत बोलताना जीभ सांभाळून बोलावं. तुझं जे संविधानिक नॉलेज आहे ते इथं आझाद मैदानावर येऊन आम्हाला तू समजावून सांग. तुझ्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो, घेणार नाही? त्यानं फक्त आम्हाला येऊन सांगावं आरक्षण हे कसं मिळतं, कसं मिळत नाही मराठ्याला. तू जर खऱ्या बापाच्या अवलाद असशील हाके आणि सदावर्ते जर खऱ्या बापाच्या अवलाद असेल, आझाद मैदानावर यावं, त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेऊ. त्यांनी सांगावं संविधानातल्या ह्या कलमानुसार आम्हाला आरक्षण मिळत नाही, आम्ही सांगू कसं मिळतंय. अरे काल तू कोर्टाची परवानगी नाकारली पण बोंबालास, आज मराठ्यांनी तीच परवानगी घेतली आणि मराठ्यांनी इथं भगवा झेंडा गाडलेला आहे आणि मराठी लाखो संख्येने येणार म्हणजे येणार, येणार, येणार लाखोच्या संख्येने.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.